नमस्कार, मी ऋतुजा. pimpri चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. काळेवाडी समता कॉलनीत पावसात डांबर टाकण्यात आला होता. काही दिवसातच डांबर उखडल्याने या डांबरीकरणावर स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून कामाच्या दर्जाबाबत प्रश्न उपस्थित केले आहे. इतक्या महत्त्वाच्या कामासाठी पावसाळा सुरू असताना वेळ आणि हवामान लक्षात न घेता काम सुरू करणं म्हणजे जनतेच्या पैशाची उधळपट्टी असल्याचा आरोप होत आहे. नागरिकांनी कामाच्या दर्जावर प्रश्न उपस्थित करत महापालिकेला जाब विचारलाय. पुनावळे कोयते वस्ती जांभे मार्गावरील रस्त्याची अवस्था सध्या अत्यंत गंभीर झाली आहे. संपूर्ण रस्ता खड्ड्यांनी भरलेला असून ठिकठिकाणी खोल गटार सदृश्य खड्डे पडले आहेत. पावसामुळे या खड्ड्यात पाणी साचल्याने ते दिसेनासे झाले असून वाहन चालकांना खड्डे चुकवत प्रवास करणं जीवघेणं ठरत आहे. परिणामी हा रस्ता अपघातांचा खुला सापळा बनला आहे. महापालिकेच्या सुधारित विकास आराखड्यात जुनी सांगवी परिसरात अनावश्यक आणि स्थानिकांच्या इच्छेविरुद्ध टाकण्यात आलेल्या आरक्षणाविरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. जुनी सांगवीत स्मशानभूमी आणि दफनभूमी लावलेली आरक्षण हटवा अशी मागणी नागरिकांनी मेळाव्यात केली आहे. आमदार शंकर जगताप यांनी ही आरक्षण मनमानी असल्याचं सांगितलंय. pimpri चिंचवड महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू असून या प्रक्रियेत वेग आणण्यासाठी महापालिकेने नवीन संगणक प्रणाली खरेदी करण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी तब्बल सहा लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा खर्च मंजूर करण्यात आला आहे. Ultimate information technology private limited या कंपनीकडून ही प्रणाली खरेदी करण्यात आली आहे. pimpri चिंचवड महापालिकेच्या अर्बन स्ट्रीट उपक्रमाअंतर्गत सुरू असलेली पदपथ आणि रस्त्यांची कामं गेल्या सहा महिन्यांपासून रखडलेली असून त्यामुळे शहरातील प्रमुख रस्ते अरुंद झाले आहेत. अर्धवट खोदकाम, अपूर्ण पदपथ आणि पावसामुळे साचणारं गुडघाभर पाणी यामुळे वाहन चालकांची आणि पादचाऱ्यांची अक्षरशः कसरत सुरू आहे. यामुळे अपघातांचं प्रमाण वाढलं असून वाहनांच्या बिघाडाच्या तक्रारीही वाढल्या आहेत. pimpri चिंचवड महापालिकेच्या यशवंतराव चव्हाण स्मृती म्हणजेच वाय सी एम रुग्णालयातील रुग्णवाहिका विभागात सध्या संतापाची लाट उसळली आहे. अनेक वर्ष सेवा करूनही मूलभूत सुविधांपासून वंचित राहिलेल्या चालकांनी आता थेट प्रशासनाकडे न्यायाची मागणी केली आहे. डबल ड्युटीचा अन्याय, इंधनासाठी अपयशी ठरलेली पेट्रो कार्ड योजना, विश्रांतीसाठी नीट खोली नाही, पिण्याचे पाणी आणि शौचालयांचा अभाव, सुट्ट्यांची गैरसोय या साऱ्या त्रासांनी कर्मचारी त्रस्त झाले आहेत. त्यामुळे आम्हालाही माणूस समजा अशी मागणी त्यांनी केली.
पावसातच रस्ते खचलेत. मेट्रोच्या कामामुळे मार्ग बंद आहेत. हिंजवडी फेज एक ते तीन पर्यंत वाहन चालकांना वाहतूक कोंडी आणि अपघातांचा त्रास सहन करावा लागतोय. चिंचवडगाव वडमुखवाडीतील नागरी सेवा केंद्रात सेवा बंद आहेत. संगणक असूनही वापर होत नाही, त्यामुळे अर्ज नोंदणीसाठी नागरिकांना वारंवार चकरा माराव्या लागत आहे. त्यामुळे नागरिक नाराज आहेत. या बातमीसह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा pimpri Chinchwad news.